2019 रोजी सन्मान केला, पुरस्कार मिळाला जामखेडच्या डेपोला. आणि आज 2025 मध्ये हा जामखेडचा डेपो तोट्यात आहे, 80 लाख रुपयांनी तोट्यात, 80 लाख रुपयांनी. अरे दोन आमदार असताना सुद्धा एक सभापती साहेब आहेत, एक आमदार आहेत, जामखेड तालुक्याला दोन आमदार आहेत, तरी पण या जामखेड तालुक्यामध्ये एक नवीन एसटी मिळायला तयार नाहीये. तालुक्याच्या प्रश्नावर काहीतरी बोला. जामखेडला एसटी नाही तर माणसं खिडक्यामधून गळून पडायला लागलेत. खिडक्या गायब, टायर गायब, ट्यूब गायब, रस्त्यामध्ये एसट्या बंद पडतात. अरे तुम्ही दोघा जणांना आमची विनंती आहे, जरा इकडे तरी लक्ष द्या रे. सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. वंचित बहुजन आघाडी अहमदनगरच्या वतीने आज जामखेड येथील एसटी आगाराच्या समोर आज पक्षाच्या वतीने एसटी मागण्यासाठी या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जामखेड आणि कर्जत या तालुक्यातील दोन्ही तालुक्याच्या पदाधिकारी या आजच्या आंदोलनासाठी उपस्थित आहेत. खर तर आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. 20 मार्च 1927 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये पाण्याच्या प्रश्नासाठी, पाण्याच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी जगामध्ये पहिलं आंदोलन केलं, ते म्हणजे महाडच्या चौदार तळ्याचं आंदोलन आहे. हे आंदोलनाचा इतिहास आहे. हजारो वर्ष देशातल्या व्यवस्थेने इथल्या तमाम शोषित कष्टकऱ्यांना अस्पृश्य समजलं होतं आणि पाण्याला सुद्धा शिवायचा अधिकार नव्हता. म्हणून ते आंदोलन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते आंदोलन केलं. ते आंदोलन झाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी चौदार तळ्याचा सत्याग्रह करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला शालूट मारण्यासाठी गेले होते. हा एक महत्वाचा ऐतिहासिक संदर्भ आहे आणि यामुळेच आजच्या या ऐतिहासिक दिवशी आम्ही जामखेड आगाराच्या समोर एसटी मागण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. खर तर महत्वाची गोष्ट अशी आहे, 2019 रोजी महाराष्ट्रामध्ये जामखेडच्या एसटी डेपोचा एक नंबर आला होता. महाराष्ट्रामध्ये एक नंबर असणारा जामखेडचा डेपो 2019 रोजी सन्मान केला, पुरस्कार मिळाला जामखेडच्या डेपोला. आणि आज 2025 मध्ये हा जामखेडचा डेपो तोट्यात आहे. 80 लाख रुपयांनी तोट्यात, 80 लाख रुपयांनी. काय चाललंय, काय परिस्थिती आहे? त्यावेळेस या जामखेड डेपोला 75 एसटी होत्या, 75. आणि आज जामखेड डेपो 50 एसटी आहेत, फक्त 50 एसटी आहेत. या जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्राचे प्रमुख एसटी महामंडळाचे MD Jamkhed तालुक्यातलं वाकी लोणी म्हणून गाव आहे, त्या गावचे कुशकर नावाचे साहेब आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या तालुक्यातले दोन आमदार आहेत जामखेड कर्जत मधले. एक आमदार आहेत rohitpawar साहेब आहेत, दुसरे आमदार आहेत माननीय राम शिंदे साहेब, ते या महाराष्ट्राचे विधानसभेचे सभापती आहेत. अरे दोन आमदार असताना सुद्धा एक सभापती साहेब आहेत, एक आमदार आहेत, जामखेड तालुक्याला दोन आमदार आहेत, तरी पण या जामखेड तालुक्यामध्ये एक नवीन एसटी मिळायला तयार नाहीये. माझं दोन्ही आमदाराला विनंती आहे, एकामेकाला टांग मारण्यामध्ये, एकामेकाच्या जिरवाजिरवीमध्ये या ठिकाणी आंदोलनामध्ये आम्ही जी मागणी करतोय त्या मागणीला आपण दुजोरा दिला पाहिजे. काल दोन आमदाराचे भांडण झाले. एक आमदार म्हणतोय शिष्टाचाराची चर्चा करतेत, rohitpawar दादा म्हणले की शिष्टाचाराची चर्चा. माझं म्हणणं असं आहे, अरे तालुक्याच्या प्रश्नावर काहीतरी बोला. जामखेडला एसट्या नाही तर माणसं खिडक्यामधून गळून पडायला लागलेत. खिडक्या गायब, टायर गायब, टूब गायब, रस्त्यामध्ये एसट्या बंद पडतात. अरे तुम्ही दोघा जणांना आमची विनंती आहे, जरा इकडे तरी लक्ष द्या रे. या टांगा मारायचा धंदा जरा थोडा बंद करा. या तालुक्याची अवस्था काय आहे? हा तालुका नगर जिल्ह्यामध्ये हा शेवटचा तालुका आहे जामखेड, आणि हा जो आहे तो मराठवाड्याचं या ठिकाणी प्रवेशद्वार आहे. खूप महत्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी आपण सगळ्या जण काळजीपूर्वक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. अरे आम्हाला का वंचित समजता? जामखेड डिपोची अवस्था अशी काय चाललेली आहे? नगर जिल्ह्यामध्ये आपल्या डेपोची अवस्था अशी आहे. काल परवा दिवशी नगर जिल्ह्यामधल्या पाथर्डी शेवगाव आहे, नगर आहे, पारनेर आहे, श्रीरामपूर आहे, कोपरगाव आहे, तर त्या डेपोला एसट्या दिल्या. आपल्या जामखेड मध्ये जामखेड आणि कर्जत एकच डेपो आहे, तर या ठिकाणी एसट्या मिळत नाहीये. याच्या इथे दुर्दैवाची गोष्ट कोणची नाहीये. म्हणून आपले सभापती आहेत, मी आजच्या आंदोलनानिमित्त सभापती साहेबाला विनंती करणार आहे, सभापती साहेब, तुमच्या म्हणण्यावरती आमदार उभा राहतात आणि तुमच्या म्हणण्यावरती आमदार बसतात. तुमच्या म्हणण्यावरती मंत्री उभा राहतात उठून, तुमच्या म्हणण्यानुसार मंत्री बसतात. तुम्ही या महाराष्ट्राचे प्रमुख आहेत. या तालुक्याला एसटीची गरज आहे. मला विश्वास आहे की हे दोन्ही आमदार या महाराष्ट्राचे MD Kusekar साहेब हे तिघजण मिळून या जामखेडला लवकरात लवकर नवीन बसेस देतील आणि मराठवाड्याच्या प्रवेशद्वारामध्ये असणाऱ्या जामखेडची जी काही विटंबना होत आहे, जामखेडचा ज्या डेपोला ज्या पद्धतीने दुर्लक्षित केलं जातंय, अस्पृश्य ठरवलं जातंय, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय, ते झालं दुर्लक्ष या ठिकाणी भरून काढतील अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि ह्यांनी जर त्या दोन्ही आमदार साहेबांनी, कुसेकर साहेबांनी या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या 14 एप्रिलच्या अगोदर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अगोदर जामखेडला जर नवीन एसट्या दिल्या नाही तर हे दोन्ही आमदार साहेबांच्या दरवाजासमोर, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे MDच्या जे कुशकर साहेब आहेत त्यांच्या दरवाजाच्या समोर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करीन, माघार घेणार नाहीयेत. आमच्या जामखेडला एक 15 एसट्याची गरज आहे. नवीन 15 एसट्या मिळाल्या पाहिजेत. कर्जत आणि जामखेडला दोन तालुक्याला एकच डिपो आहे. हे कर्मचारी वैतागलेत, बोलत नाहीत, दबावखाली आहेत बिचारे सगळे कर्मचारी. या एसटी डेपोला मॅनेजर आहेत, हे मॅनेजर एक महिना गायब असतात, 15 दिवस घरी असते. त्या मॅनेजरचं पण चांगलं मी बघणार आहे आता एक दिवशी येऊन. ते व्यवस्थापक जे असतात ना, महिनाभर घरी आणि महिनाभर ड्युटीला, काय बापाची नोकरी काय, कोणाचा पगार घेते? महिन्यामध्ये जर गैरहजर राहिले तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा ठिकाणावर आणल्याशिवाय राहणार नाही. तर आणि वंचित बहुजन आघाडी ही जी मागणी आहे ही मागणी शेवटपर्यंत लावून धरणार आहे. ते या आंदोलनासाठी खास करून या महाराष्ट्रामध्ये आणि जामखेड कर्जतमध्ये एक लढाऊ नेतृत्व आहे. गोर गरीब कष्टकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभा राहणारे आमचे गुरु प्राध्यापक मधुकर राळेभात सुद्धा या ठिकाणी आंदोलनामध्ये खास करून उपस्थित आहेत. ते बी या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. जिथं जिथं गरीबाचा प्रश्न असतो, जिथे जिथे कष्टकऱ्याचा प्रश्न असतो, जिथे जिथे शेतकऱ्याचा प्रश्न असतो, इथला गोर गरीब शेतकरी माणूस ज्या ज्यावेळेस अडचणीत असतो त्या त्यावेळेस या जामखेड तालुक्यामध्ये दोनच आबा आहेत, एक प्राध्यापक मधुकर रायबात आबा आणि दुसरा अरुण आबा. हे दोनच माणसं इथल्या गरीबाच्या कष्टकऱ्याच्या बाजूने बोलताना दिसतात. बाकीचे सगळे हे अंधार पडले की ह्यांना किराण लागतंय पुढऱ्याला, अंधार पडले की कुठेतरी तोंड खुपसून पडते पुढारी. यांना समाजाचा प्रश्न देणं घेणं हे फक्त मतापुरतं राजकारण करतात. पण एकमेव हे लढाऊ माणसं असे आहेत, इथल्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी लढतात. मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्या जामखेडच्या डेपोला 15 एसट्या ताबडतोब मिळाले पाहिजे या मागणीसाठी आम्ही आजचं निदर्शन केलं आहे. आजचे फक्त निदर्शन आहेत. एसटी डिपोच्या अधिकाऱ्याला माझी विनंती आहे, तुमच्या MD साहेबांना सांगा, कुशगर साहेबांना, तुम्ही जामखेड तालुक्यातले माणसं आहेत, तुमच्या तालुक्यातल्या माणसं उघडी आहेत, तुमच्या तालुक्यातल्या माणसावर अन्याय होतोय, लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि मी पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो.